राज्यात निवडणुका येऊन ठेपल्या असताना अनेक पक्ष आणि त्यांचे नेते मंडळी एकमेकांवर टीका करताना दिसतात. कॉंग्रेस राष्ट्रवादीची राज्यात आघाडी आहे. मात्र राज्यातील अनेक विधानसभा मतदारसंघात या दोन्ही पक्षात तीव्र वैर असल्याचे दिसून आले. पुणे जिल्ह्यातील इंदापूरमध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या एका कार्यक्रमादरम्यान पृथ्वीराज चव्हाण यांनी बोलताना राष्ट्रवादीवर टीका केली. तुमचाही पक्ष वाढवा, पण आमच्या छाताडावर पाय देऊन पुढे जाऊ नका, असा राष्ट्रवादीचे नाव न घेत वक्तव्य केलं होतं. इंदापूरमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून कॉंग्रेस राष्ट्रवादीमध्ये वाद सुरू आहे. 2014ला विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या हर्षवर्धन पाटील यांचा पराभव करून राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्ता भरणे हे निवडणूक जिंकले होते. त्यामुळे आता लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर परत एकदा राजकारण सुरू झालेले इंदापूरमध्ये दिसून आले. पृथ्वीराज चव्हाण यांच्या टीकेचा राष्ट्रवादी कॉंग्रेस जिल्हा अध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी उत्तर देत एवढा मोठा व्यक्ती अभ्यासात कसा कमी पडला याचं आश्चर्य वाटतं असे सांगत ते म्हणाले, एवढ्या मोठ्या नेत्याने अशा प्रकारचं वक्तव्य करणं चुकीचं आहे असं मत प्रदीप गारटकर यांनी व्यक्त केलंय.
आमचा विचार टिकला पाहिजे. आमचा पक्ष वाढवा, तुमचाही पक्ष वाढवा, पण आमचा गळा कापून आमच्या छातावर पाय देऊन तुम्ही पुढे जाता. आमचा गळा कापून आमच्या छातावर पाय देऊन तुम्ही पुढे जाता. आणि एवढीच आमची विनंती आहे. मला वाटतं हे जे पक्षाचे दोन्ही पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत ते बसून सन्मानपूर्वक तडजोड कशी होईल ती करता येते, पूर्वी झालेली आहे, होऊ शकते. एकमेकाचा सन्मान ठेवला तरच आपल्याला एक पॉझिटिव्ह निर्णय मिळणार आहे, नाहीतर काही सोपं नाही. आज सरकार वाटेल तो प्रयत्न करेल पुन्हा सत्तेत येण्याचा, वाटेल तो पैसा खर्च करेल, वाटेल ते सरकारचा काय प्रयत्न चाललाय की कसल्याही प्रक्रियेमध्ये विकास होऊ नये. म्हणून तुम्ही बघताय की आघाड्या करण्यामध्ये काय अडचण येतात. सरकारचा प्रयत्न आहे की जेवढी जास्तीत जास्त माणसं उभं राहतील तेवढी राहावीत, म्हणजे भाजपच्या विरोधामध्ये अनेक लोक उभे राहिले की मताचं विभाजन होईल आणि त्यातूनच भाजप वाचला तर वाचेल. मी तुम्हाला सांगतोय, या 2014च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार देशामध्ये येऊ शकत नाही. सांगतोय, या 2014च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार देशामध्ये येऊ शकत नाही. तुमचा पक्ष वाढवा, तुमचाही पक्ष वाढवा, पण आमचा गळा कापून आमच्या छातावर पाय देऊन तुम्ही पुढे जाता.
पृथ्वीराज चव्हाण काल इंदापूर शहरामध्ये ते नगरपालिकेच्या कार्यक्रमाकरता आले असताना जे त्यांनी आमच्या छाताडावरती उभारून पक्ष वाढवू नका असं जे काही त्यांनी उद्गार काढलेत, मला आश्चर्य वाटतं की एवढा मोठा मनुष्य या अभ्यासात कसा काय कमी पडतो. मला आश्चर्य वाटतं की एवढा मोठा मनुष्य या अभ्यासात कसा काय कमी पडतो.
ज्या अर्थी त्यांनी इंदापूरमध्ये हे वक्तव्य केलं त्या अर्थी त्यांना असंच म्हणायचं असेल की इथं harshwardhan patil जे इंदापूरचे जे त्यांचे काँग्रेसचे लीडर आहेत, मंत्री होते, तर यांनी सगळं मोठं काम आजपर्यंत सुप्रियाताईंचं केलं आहे आणि मग आमच्या ताकदीवरती तुम्ही निवडून येत आहे, आम्हाला परत तुम्ही त्रास देताय, या अँगलनी जर ते बोलले असतील तर पृथ्वीराजजी चव्हाणांना माझं आव्हान आहे, आपण थोडा वेळ द्या. मी तुमच्यासमोर इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या बूथवरचं मतदान मागचं झालेलं तुम्हाला दाखवतो आणि तिथली राजकीय परिस्थिती समजावून देतो. नेमकं काय कोण काम करते आणि कशा पद्धतीनं काम करते हे तुम्ही पहा. नेमकं काय कोण काम करते आणि कशा पद्धतीनं काम करते हे तुम्ही पहा. कॉंग्रेस राष्ट्रवादी आघाडी झालेली आहे, एकत्रितपणे येऊन पुढच्या असलेल्या आव्हानाला तोंड द्यायचं आहे. असं असताना आपल्यासारख्या एवढ्या प्रमुख मोठ्या माणसांनी अशा पद्धतीची वक्तव्य करण्याची गरज नाही असं मला वाटतं. या पद्धतीनं कुणी कुणाच्या छाताडावरती उभं राहून काम करण्याची गरज नाही. या पद्धतीनं कुणी कुणाच्या छाताडावरती उभं राहून काम करण्याची गरज नाही. तर कोणाकोणाच्या छाताडावरती बसण्याचा विषयच इथे येत नाही. तर कोणाकोणाच्या छाताडावरती बसण्याचा विषयच इथे येत नाही. असं आहे, आता उद्याच्या या आघाडीमध्ये जागा वाटप झालं, जागा वाटपामध्ये काँग्रेसकडे जागा आली, आम्ही राष्ट्रवादीला सहकार्य करावं लागेल, राष्ट्रवादीकडे जागा आली तर त्यांना सहकार्य करावं लागेल. यामध्ये विषय काय?